नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपली ही जी आता बारामतीला गाडी लोडिंग करायची चालू आहे, तर त्याचं आपण आता व्हिडिओ बघतोय. तर बघू शकतोय की ग्रीन मलेशियन डॉर्फ जो नारळ आहे, बुटका संकरित नारळ, जो की आपला पाण्यासाठी आणि खोबऱ्यासाठी दोन्हीसाठी वापरला जातो. सहा ते आठ महिने जर वा आपण तोडलं सहा ते आठ महिन्यात तर पाण्यासाठी, आणि आठ ते बारा महिन्यात जर तोडला तर खोबरं तयार होतं याच्यात पातळ सालीचं. तर अशा ह्या रोपांचं लोडिंग चालू आहे आणि याची आपण डिटेल माहिती घेणार आहे. तर व्हिडिओ हा लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा. आता जास्त वेळ न घेता आपण मेन जे नारळ आहे त्याबद्दल बोलणार आहे. आता नारळ म्हटलं तर मित्रांनो पहिली गोष्ट बांधावर जास्त लागवड जा केली जाते, तर आपल्याला पंधरा पंधरा फुटावर लागवड करायची आहे. आणि जर आपल्याला प्लॉटमध्ये करायचं असेल तर झिगझॅग पद्धतीनं पंधरा बाय पंधरा क्षेत्र कमी असेल तर, क्षेत्र जास्त असेल किंवा तुम्हाला आंतरपीक किंवा कोणत्याही प्रकारचं आतमध्ये पिकं घ्यायची असतील तर आपण लागवड जी आहे ती अठरा बाय अठरा, वीस बाय वीसवर करायची आहे. एकरामध्ये आपल्याला एकशे दहा ते सव्वाशे रोपं लावायचे आहेत आणि आपल्याला येणाऱ्या ही दीड वर्षाची रोपं आहेत, येणाऱ्या तीन साडेतीन वर्षामध्येच उत्पादन चालू होते. आता उत्पादन सुरू झालेले बरेच शेतकरी आहेत. आता जालना परतूरमध्ये बाण पाटील असतील, दिघी कर्जतचे इंगळे साहेब असतील किंवा मोहोळचे माळी काका असतील, तसेच बरेचसे असे महाराष्ट्रामध्ये आता देवळा नाशिकचे ठाकरे साहेब असतील, तर असे एक ना अनेक शेतकरी आहेत मित्रांनो महाराष्ट्रामध्ये की ज्यांनी लागवड केलेली आहे आणि ती सक्सेसफुल झालेली आहे. आता पाच सहा वर्ष झालं आपण ही ग्रीन डॉर्फ जी व्हरायटी आहे ती जास्त प्रमोट करतोय किंवा ती लागवडी केलेली आहेत. आता आपली जी नर्सरी आहे ती एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीपासूनची आहे. पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आणि पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी विविध पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन, घरपोच सेवा हे सर्व आपल्या नर्सरीची ठळक वैशिष्ट्य आहेत. त्याचमुळं आपण महाराष्ट्राबरोबर इतर राज्यांमध्ये सुद्धा प्लांटेशन दिलेलं आहे आणि ते सक्सेस झालेलं आहे. आता लवकरच आपली गुजरातसाठी सुद्धा गाडी लोडिंग होणार आहे मित्रांनो. आता की तर आता आपला जो नारळाचा विषय जो आहे त्यात आपण लागवड अंतर सांगितलं किंवा त्यानंतर त्याच्यामध्ये आपण लावत असताना शेणखत, निंबोळी पेंट, थायमेट फॉरेट, मोठं मीठ ह्या गोष्टी टाकून रोपं लावायचे आहे. आणि रोपं लावल्यानंतर त्याला दुसऱ्या आठव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट बावीस टीन याची आळवणी असेल, कीटकनाशक बुरशीनाशकची पंधरा दिवसाला फवारणी असेल, तसंच आपल्याला दर तीन चार महिन्यातून त्याला परत नारळ नारळ म्हटलं की मीठ असेल, ह्या बऱ्याचशा गोष्टी असतात. भुंग्यांसाठी ट्रॅपर असतील, थायमेट फॉरेट बांधणं असेल, तर असं एक ना अनेक गोष्टी असतात. आता हे सर्व डिटेल जे व्हिडिओ आहेत ते आपण बऱ्याच वेळा डिटेल माहिती घेतलेली आहे. बरेचसे व्हिडिओ आपले आहेत चॅनलवर, तर ते तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि नर्सरीवर जर ये यायचं असेल तर अपॉइंटमेंट घेऊन या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर आपल्याला रोपं घरपोच येतात. आणि अशा पद्धतीनं आता बघू शकतो की हे जे बारामतीला आपलं जे लोडिंग, बारामतीसाठी जे लोडिंग चालू आहे, आता बघू शकतो कशा पद्धतीनं रोपं सिलेक्टेड घ्यायचं काम काम चालू आहे. कोणतंही खराब रोप, वीक रोप किंवा रोप हललेलं वगैरे घेतलं जात नाही मित्रांनो. तर अशा पद्धतीनं क्वालिटी सर्व्हिस, क्वालिटी काम, क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन्ही गोष्टी आपल्याकडं पाहायला मिळतात मित्रांनो. तर बघू शकतो आता ही कशा पद्धतीनं आता आपली गाडी लोडिंग करायचं जे चालू आहे, कशा पद्धतीनं थप्पी लावलेली आहे आणि त्या पद्धतीनं काम चालू आहे मित्रांनो. तर आता आपण थोडंसं थप्पी कशी लावलेली आहे काय हे थोडंसं बघणार आहोत. आता ही आपली तैवान पिंक व्हरायटीचा पेरू आहे. बघू शकतो आपण रोपं आता जशी जुनी होतात तशी रोपं वाढलेली असतात. आता बघू शकतो हे दोन अडीच फुटाची रोपं आहेत आणि रोपांची आता आपण थप्पी बघू शकतोय कशा पद्धतीनं रोपांचं लोडिंग चालू आहे. आता ह्या गाडीमध्ये दोनशे रोपं आपल्याला लोडिंग करायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे लोडिंग नर्सरी व्ह्यू बघू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो आता जास्त वेळ न घेता थांबणार आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये इथंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.